ब्रॉट टू यू बाय टेक्नोज पार्क ट्वेंटी सिरीज स्मार्टफोन्स समाजकारण केलं त्याची मोज पावती आज आपण लोक एवढ्या मोठ्या संख्येने आज इथं उपस्थित झाले खरोखर काय बोला बोला हे मला सुधरत नाही पण एवढच कालही मी जनतेच होत आजही आणि भविष्य काळात जे जे म्हणून माझ्याकडनं लोकांच्या हिताचे जे काम असतील त्यांचे अडी अडचणी सोडवण्याचं काम ते मी निश्चितपणे करणार महाराज काय सांगायला आज मी यादी जाहीर झालेली नाही नाव जाहीर झालं नाही तरी एवढे एवढ्या मोठ्या प्रमाणात हे शक्ती प्रदर्शन म्हणजे हे विरोधकांना आहे हे एक, एक लक्षात घ्या इशारा विशारा कोणाला नाहीये यादी ऑलरेडी मला वाटतं आज काहीतरी ते जाहीर होईल एक ह्याचा प्रक्रियेचा भाग आहे सगळं निश्चित झालेलं आहे आणि इलेक्शन मी लढवणारच आहे त्यामुळे विषय नाही कधीतरी याचं होतं सातारला आज मुहूर्त निघाला आज आलो खेळ तर मोठ्या संख्येनं अनेक समाजातील लोक तुमच्या स्वागतासाठी जमले आहेत असं स्वागत त्यांचे आभार जोडे मानावे तेवढे थोडेच आहेत कारण दिल्ली दौऱ्यानंतर पहिल्यांदाच दे पहिल्यांदा नाही याच्या अगोदर सुद्धा माझे दौरे चालूच होते मधल्या काळात जरा दिल्लीला जावं लागलं आणि नेहमी ज्या बातम्या येत होत्या की ताटकळ ठेवलं असं काही नाही आज केवळ सातारा आपलं महाराष्ट्राच इलेक्शन नाही आहे संपूर्ण देशभरात संपूर्ण सईकडे इलेक्शन चालू आहेत त्यामुळे वेगवेगळ्या वे राज्यातले पहिल्या टप्प्यातले दुसऱ्या टप्प्यातले तिसऱ्या टप्प्यातले ज्या जे काही टप्पे आहेत त्यामुळे पहिल्या टप्प्यातल्या अनेक ठिकाणी जे थेट जे निर्माण झाले होते वेगवेगळ्या पक्षांमध्ये महायुतीमध्ये जो ते निर्माण झाला होता ते सोडवण्याचं काम झालेलं आहे आणि आता मला वाटतं त्यात कुठल्याही प्रकारे शंका उरलेली नाही उद्या आम्ही पक्षश्रेष्ठी ते सांगतील मला त्यांचं माहित नाही अशा पद्धतीने पक्षश्रेष्ठी मला काय सांगायचं सांगितलं आणि पक्षश्रेष्ठी म्हणजे सर्व जे माझे मित्रमंडळी त्यांनी मला जे सहकारी आहेत भारतीय जनता पक्षामध्ये आणि अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या uh, तीन जे घटक आणि वेगवेगळे आणि घटक पक्ष आहेत त्यांच्याकडनं जे बोलणं झालं ते झालेलं आहे त्यामुळे त्या शंका घ्या शंका याचं काही कारण नाही कशी आनंदाची तिकीट महाराजांचं कधी फायनल तिकीट काय तिकीट झालं तर काय तुम्हाला आता काय वेगळं सांगायला लागेल